दिव्य मराठी यांच्यासाठी सूचना आहे. सर, तुम्ही एक काम करा, आम्ही वरिष्ठ आले सगळे?
आले का?
चला घ्या.
थांबा थांबा, एक मिनिट.
गाडी पण आहे त्यातून.
चला, धन्यवाद.
सतरा रोजी सायंकाळी पावणे नऊ वाजताच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण सोनवणे आणि त्यांच्यासोबतच्या कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती मिळाली होती. अग्रसेन पुतळ्याजवळ एक संशयित इसम देशी गावठी बनावटीचं पिस्टल विकण्याकरता येणार आहे. सदरची माहिती मिळाल्यावरून पथकातील कर्मचारी आणि अधिकारी यांनी या ठिकाणी सापळा रचलेला होता आणि सापळा रचून त्या सापळ्यामध्ये त्या इसमास पकडण्यात आलं. त्या इसमाकडून एक देशी गावठी बनावटीचं पिस्टल, एक मोबाईल, मॅगझिनसह असलेलं पिस्टल आहे, एक मोबाईल आहे ओप्पो कंपनीचा आणि ज्या वाहनावर तो बसून आला होता ते वाहन स्प्लेंडर काळ्या रंगाची ही जप्त करण्यात आलेली आहे. त्याबाबतचा पुढील तपास अपराध क्रमांक काय अपराध क्रमांक वीस ऑब्लिक सतरा भारतीय हत्यार कायदा तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल असून पुढील तपास प्रभारी अधिकारी हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक के एल शिंदे हे करीत आहेत.